Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Soham, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Soham, happy birthday to you.
happy
चला बाबा, मला उशीर होतोय.
अरे बर्थडे करून तर जा, थोडी काय काय करतोय?
माझी ले लेखनाची स्पर्धा आहे, मला जाऊ द्या.
सोहम बाळा थांब, बर्थडे करून तरी जा, असं काय करतो?
अरे थांब बाळा, बर्थडे तरी करून जा.
बाबा, आज शाळेमध्ये आहे ना मला पोयम शिकवली.
कुठली शिकवली बाळा, बोलून दाखव.
Turn turn they hasty put aside, nor trust that helpless from the fame they scornful jeer required a God to form.
खूप छान,
बाबा, मी मोठेपणी आहे ना रायटर होणार.
खूप लिही, खूप खूप मोठा हो. हा, खूप छान आणि चांगले लिही, भरपूर शिक. सोहम बेटा, मला तुझ्याशी थोडं बोलायचं आहे.
बाबा, मला डिस्टर्ब करू नका हो, माझी लिंक लागली आहे, मी कथा लिहितोय.
अरे मला तुझ्याशी बोलायचं आहे. तू इकडे तिकडे जातोस, कधी परदेशात जातोस, बाहेर जातोस, मी कधी तुझ्याशी बोलणार?
बाबा, मी माझं कामच करतोय ना, काय टाइमपास करतोय?
तसं नाही बेटा, मग मी कधी बोलू तुझ्याशी?
बहुतेक हे मला लिहूनच देणार नाही. मी इथून गेलेलंच बरं.
सॉरी बेटा, सॉरी सॉरी.
बाबा, मला अंगाई गा ना.
हा.
अहो उठा ना, किती प्रेम कराल, नजर लागेल तुम्हाला कोणाची तरी. थांबा, मी नजरच काढते तुमची. घ्या औषध.
सोहम बेटा,
आता काय झालं बाबा?
थोडं छातीत दुखल्यासारखं वाटतंय.
आपण डॉक्टरकडे जाऊया का?
ऍसिडिटी झाली असेल, गोळ्या घ्या.
अरे मला तुझ्याशी थोडं बोलायचं होतं.
बाबा, चारची फ्लाईट आहे माझी. तुमच्याशी बोलत बसलो तर माझी फ्लाईट चुकेल.
बरं बरं, happy birthday.
अरे बाबांचा आशीर्वाद तरी घेऊन जा.
ह्या परंपरा सगळ्या जुन्या झाल्या. मी मॉडर्न टेक्नॉलॉजीचा मुलगा आहे.
असं नको बोलू रे बाळा.
आई, बाबा, मला उशीर होत आहे, तुम्ही करत बसा वाढदिवस साजरे.
आई, बाबा कुठे आहेत?
बाबा कामानिमित्त बाहेर गेले.
मला बाबांशिवाय करमतच नाही.
अरे बाळा, मी आहे ना.
मला बाबांशीच बोलायचं.
मी अंगाई गाऊ तुझ्यासाठी?
नको, मला बाबाच पाहिजे.
येतील ते.
सॉरी बाबा, मी तुम्हाला वेळ नाही देऊ शकलो. खूप खूप खूप.